मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित आम्ही जरांगे चित्रपट प्रदर्शित झाला आहे. नांदेडमध्ये या चित्रपटाला पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला असून पहिला शो हाऊसफुल झाल्याचे पाहावयास मिळाले. शुक्रवारी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने चित्रपटाचा पहिला मोफत शो दाखवण्यात आला. चित्रपट पाहण्यासाठी मराठा समाजातील नागरिकांनी ई स्क्वेअर येथे मोठी गर्दी केली होती. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे अशा घोषणा देत मराठा बांधवांनी चित्रपट पाहण्यास सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून चित्रपटाला सुरुवात करण्यात आली. मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत झालेला संघर्ष या चित्रपटात दाखवण्यात आला आहे.
आज आम्ही जरांगे गरजवंत मराठ्याचा लढा हा चित्रपट प्रदर्शित झाला. आज हा शो आम्ही अखिल भारतीय छावा संघटना व अखंड मराठा समाजाच्या वतीने हा शो मोफत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे <coughs> की जे मराठा आरक्षणासाठी अण्णासाहेब पाटलापासून अण्णासाहेब जावळे पाटील, जरांगे पाटील अशा अनेक दिग्गजाचा जे संघर्ष होता तो संघर्ष सर्वसामान्य नवीन पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि या पिढीला म्हणजे निराशातून जे पिढी आज आपलं जीवन संपवत आहे हे संपवण्याच्या मागे रिझन म्हणजे संपू नये आणि हा पिक्चर बघल्यानंतर संघर्षातून आयुष्य कसं जगलं पाहिजे हे या पिक्चरमधून दाखवलेलं आहे. आणि या पिक्चरचा उद्देश एकच आहे की सर्वसामान्य जनतेने प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीने हा पिक्चर मराठा समाजातले नव्हे तर समाजातले बघला पाहिजे, हा माझा सर्व समाजाला विनंती आहे.
आज या ठिकाणी आम्ही जरांगे हा पिक्चर आता रिलीज झालेला आहे. या ठिकाणी आम्ही एक सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी पिक्चर दाखवण्याचं आवाहन केलं होतं. त्या ठिकाणी आज सर्व मराठा बांधवांनी सर्व बहुजन समाजातील प्रेक्षक या पिक्चरला या ठिकाणी आलेले आहेत. हाऊसफुल असा प्रतिसाद या ठिकाणी आलेला आहे. हा पिक्चर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा महिना ते दीड महिना चालून हाऊसफुल राहील आणि ह्या पिक्चरची कमाई ही रेकॉर्ड ब्रेक होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये मी सरकारला या ठिकाणी आवाहन करतो की येणाऱ्या जरांगे पाटलांनी जे काही 13 तारखेचं जे काही तुम्हाला डेडलाईन दिलेली आहे मराठा आरक्षणाची, त्याच्या अगोदर मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावा. जसं तुम्हाला लोकसभेला जसा तुम्हाला या ठिकाणी आम्ही धडा दाखवला आहे, येणाऱ्या विधानसभेला सुद्धा या माध्यमातून आपल्याला निश्चितच या ठिकाणी मराठी आपली ताकद दाखवते.